बामणोली येथील राजिप शाळेतील विद्यार्थ्यांना चारिझेन फाउंडेशनतर्फे दप्तरे वाटप. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी फाउंडेशन कॅप्टन निर्मलसिंग रंधावा. माणगाव. सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या माणगाव चारिझेन फाउंडेशनतर्फे तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा बामणोली येथील विद्यार्थ्यांना मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दप्तरे वाटप करून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. चारिझेन फाउंडेशन हे रायगड जिल्ह्यात बहुजन समाजात सामाजिक बांधिलकी ठेवून आपण समाजाचे काहीतरी देणेकरी लागतो हा उदात्त हेतू नजरेसमोर ठेवून सातत्याने सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबवत आहेत. माणगाव तालुक्यात या फाउंडेशनमार्फत महिलांसाठी शिलाई कोर्स, विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्याचे वाटप, टी शर्ट वाटप, रक्तदान शिबिर असे विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवले जात आहेत. आजचे विद्यार्थी हे उद्याच्या भारताचे भावी नागरिक असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी फाउंडेशन कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन निर्मलसिंग रंधावा यांनी प्रसारमाध्यमांजवळ बोलताना सांगितले. ही फाउंडेशन बहुजन समाजात सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून निस्वार्थीपणे आपलं कार्य करत आहे. तालुक्यातील बामणोली येथील राजिप शाळेच्या विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाची दप्तरे, स्कूल बॅग फाउंडेशनने देऊन या विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केलाय. चारिझेन फाउंडेशनच्या या उपक्रमाबद्दल त्यांचे केंद्रप्रमुख शंकर शिंदे व बामणोली शाळेतील शिक्षक वर्ग, ग्राम शिक्षण समिती तसेच बामणोली ग्रामस्थांनी कौतुक करीत त्यांचे आभार मानले. या कार्यक्रमास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कॅप्टन निर्मलसिंग रंधावा, फाउंडेशनचे मार्केटिंग हेड राकेश पडवळ, केंद्रप्रमुख शंकर शिंदे, बामणोली ग्रामपंचायतीच्या सरपंच सुवर्णा सकपाळ, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सखाराम मुंडे, माजी उपाध्यक्ष मैथिली सुतार, उपाध्यक्ष वैशाली जाधव, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य मनीषा पवार, सरिता तळेकर, अंकिता वागळेकर, अंजली सुतार, अंजली पवार, रिया पवार, गौरी पवार, दाजी करकरे, राजाराम मालोरे, बाळू तळेकर, शाळेच्या माजी शिक्षिका सुधा साळवी, शिक्षिका शमिका अंबुर्ले, सहकारी शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.